नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात भरपूर असे नंदी, टॉपचे नंदी पळताना दिसतील, कारण 2-3 दिवस मित्रांनो पावसामुळे मैदानं पण झाली नव्हती. त्याच्यामुळे या मैदानात भरपूर असे टॉपचे नंदी, नवीन चेहरे आपल्या पळताना दिसतील. तर उद्याच्या मैदानाचे लाईव्ह लॉट आत्ता STC लाईव्हवरती काढते. त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मोहिल धुमाल यांचा बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे ही आपल्या सर्वांना आतुरता आहेच. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली ती सांगतो. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती मोहिल धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तसेच पिस्टन 2211 आपल्याला उद्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. मागाच्या व्हिडिओमध्ये बकासूरचा गट सांगितलं नव्हतं, परंतु मी बोललो लगेच व्हिडिओ करेल. तर चॅनलला आपल्या असा सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब.